आ
बाय बाय.
जा चालली. आवरलं का? साडी बघा कशी दिसते. चालली चालली का?
हा कधी.
निशात निशात आवरलं का?
हा, आवरलं.
फाउंडेशन लावून तोंड धुतलं.
नाही आवरलं.
फोन चालूच ठेव.
हा हा, येईन मग नंतर उन्हाळ्यात.
निशा, बॅग पुढे दे त्याला, बॅग पुढे दे. तिला नीट बसू दे.
रडू नका मम्मा.
तर त्यांना वाटा लावून मग मी घरातले सर्व कामं करायला लागले. तर मम्मीच्या घरामध्ये एवढा पसारा होता, किचन खाली जो आहे ते सगळे पुड्या पाड्या भरून ठेवलेल्या होत्या. आणि मला ते असं वाटत होतं मी ते पसारा कधी आवरल वगैरे, कारण मला अशा पुड्या पाड्या दिसल्यानं मला अजिबात आवडत नाही. आणि किचनच्या खाली मला अजिबात पसारा आवडत नाही. प्रत्येक ठिकाणी त्या पुड्या, हळदीची पुडी कुठं कोणत्या पुड्या ठेवल्या होत्या. आणि ते जेव्हापासून मला दिसत होतं तेव्हा पण मला असं वाटत होतं मी आवरा वगैरे. आणि मम्मी गेली होती कामाला आणि राहिले मी एकटीच होते आणि पोरी होत्या. आणि मग म्हटलं त्या दोघी गेल्या मला करमना, म्हणून म्हटलं चला आपण घरातलं सर्व आवरून टाकावं. तर मस्तपैकी खालचं किचन वगैरे सर्व साफ केलं. आणि मला ना पसारा आवडत नाही बरं का, भले मला थोडंसं लेट होतं कामाला, पण मला सगळं स्वच्छ आवडतं. ते घाण दिसल्यानं मला ना कसं तरी होतं, माझ्या म्हणजे आतमधूनच कसं तरी व्हायला चालू होतं. नंतर किचन साफ केलं, नंतर भांडे वगैरे साफ केले, सर्व भांडे वगैरे घासले. तर असं नाही की आपण माहेरी आलो कामाचं तर कुणी नसलं हेल्प करायला तर काम केलंच पाहिजे. आपण कुठं जाऊ, समजा आपण पाहुण्यांच्या घरी जरी गेलो आणि ते एकटंच काम करणार असेल तर तर माझा स्वभाव असा आहे, मला लगेच काम करायला आवडतं ना की मला बसून त्यांचं काम बघायला मज्जा वाटते. मला लगेच काम करायला आवडते. भले माझे हातपाय वगैरे दुखतात तरी मी मला जमल तसं मी काम करत असते. इथे तरी प्रिशा इथं मला परेशान करत होती की मम्मा चल ना चल ना, कशाला हे करते ते करते. तर मी म्हटलं नको, मी भांडे वगैरे घासते. आणि कारण प्रिशाला पण भूक लागली होती, जेवायचं होतं आम्हाला. पण जोपर्यंत घरातला पसारा आवरत नाही तोपर्यंत मी जेवण पण नाही करत. आणि मग सगळं आवरल्यानंतर प्रिशा, प्रांजल आम्ही सगळे जेवायला बसणार होतो आणि भाऊ येणार होतो जेवायला आणि तिकडून पप्पा पण दुपारी येणार होते घरी. तर त्याच्यामुळे मी पटपटपट आवरून घेतलं. आणि तुम्हाला सांगणार आहे आज पहिल्यांदाच कोण येणार आहे घरी, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की समजणार आहे. तर हे माझे सांगू का माहेरचे व्हिडिओ आहेत, मी मुंबईला आलेली आहे.
चला, हाय, गुड मॉर्निंग.
आता मी काही दाखवत नाही, मी चालले नेमकं आंघोळीला. ती बोलली मला माझ्या मुलीशी बोलायचे, तू कॅमेरा चालू कर. तर का मी कॅमेरा चालू करून देते आणि मी चालले आता आंघोळीला.
<laughs> नशीब लवकर आंघोळीचं सुसाय लागलंय.
हा आता बघा साडेसातला तर
आ, पाणी उतरून ठेवलंय बरं का. किती तुम्हाला सांगते, दहा मिनिटं तरी झाले पाणी उतरून ठेवलं. मी चहा ठेवला तर लगेच बोलली, मम्मी मला पण गरम गरम चहा प्यायचा आहे. पी बाई म्हणलं. ते का अजून आंघोळीला जायचा तपास नाही.
तर जायचंय आता, चालले कवर नाही तर गप्पा. भाऊ आज झोपलाय, तशी मज्जा आहे अजून. नाही तर वहिनी त्याला लवकर लवकर उठीत, उठा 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 उठा, सकाळ झाली, कामाला जायची वेळ झाली.
सासरवस नाही त्याला. हा, निकिता म्हणत असते, उठा उठा सकाळ झाली, कामाला जायची वेळ झाली. हा,
हम्म.
तो आता ते बिगर धाकाचा झालाय आता, त्याला बायकोचा धाक नाही, झोपलाय अजून. धाक असतोच.
मी तुला गावात
अभि उठ बाबा, घे आवरून. हा,
गावात अगं मम्मी तुला माझी साडी दाखवायची राहिली ना, तू घेतलेली
कोणची? हा, साड्या दाखवायच्या सगळ्या.
साधीच घेतलेली आणि मग हे नाही.
साधीच घेतल्या तर काय मनाला नाही नाही हो समाधान भेटत नाही. जोपर्यंत आपण दुसऱ्याला काही करत नाही तोपर्यंत आपल्याला समाधान भेटत नाही. समाधानाचं तसंच आहे, व्याख्या तशी. तर आज भाजीची रे पंचायत आहे. मी ताईला म्हणलं एक कांदा चिरून बटाटा, कांदा बटाटा करते नुसता नाही का असं तेलात बनवायचा. भाजीवाली सकाळी मटकीवाली आली ताई, पण म्हणलं मटकी घेईन ते तिकडेच आवाज तिचा घुमला घुमला आणि गेली.
हा येत नाही तिथं कोणी घेत नाही ना,
हम्म.
तिथे घेते बायका तिथं.
हा, तर बिगर सासर वसाच्या मुलाला उठवायचंय, आंघोळ कर बाबा पटकन. ताई पाणी ठेवलं का तापायला?
हा ठेवले.
उठ बाबा, कर आंघोळ, जा कामाला.
आज जायचंय गंज बाजारात. बाजारात जायचं म्हणलं की लय वैताग येतो, इतकं पुरींचे ते हाल. पण तायराबाईला गंज बाजार फिरल्याशिवाय होत नाही. नगरच्या सोपानराव वडापाववाल्याला, लस्सीवाल्याला भेट दिल्याशिवाय खाल्ल्याशिवाय तिला काही जमत नाही. प्रांजल,
प्रांजलचं नाव ऐकून प्रिशा उठल.
आ
प्रिशा उठल.
बघा हाय का प्रिशा उठन. प्रिशा एक लय डेंजर मुलगी आहे बाई. बटाट्याची भाजी करते आता. तर आपण आता ते इडलीचं पाकिट आणू. हा, इडलीचं पाकिट आणावं लागेल. प्रांजल म्हणले आजी मला, आजी मला इडली खायची.
रात्री आज विचार तू खोबऱ्याची चटणी कर म्हण.
हा ना, नाही खा आणलं तर मनाला कवर रुख रुख लागेल बाई. लेकरांनी मागितलं आणि दिलं नाही.
इडली आवडती आहे.
आ इडली आवडती ना अगं. मी ते आत्ता गेले ना मी, पण आता भाऊ येणार नाही रिटर्न, नाही तुम्हाला नाश्त्याला इडली पाठवून देईल. तिथं भेटते ना तिथं. आता तिथं चौपाटी नाही राहिली आपल्या तिथं बी, आता लांब गेली तिकडं चौपाटी. बटाटा बनवते. पीठ मळून ठेवलंय चपात्याचं. ताईला म्हणलं पुरी उठल्यावर चपात्या कर, उगाच शिळ्या होत्या, ताज्या ताज्या चांगल्या लागतात.
तू आज गाडीवरच जा.
हा जाणार आहे गाडीवरच.
पाय पाय जाते रोज पाय दुखत.
हम्म.